7 मे रोजी मतदान आहे, पण मी तर आराम करणार आहे. अरे का ग, असं काय म्हणतेय तू? मतदान हे आराम करण्यासाठीचा दिवस नाहीये, तर तो खऱ्या कामाचा दिवस आहे. तू घरी बसून आराम करू नको, तर तू मतदानाला चल. आम्ही जाणार आहोत, आपण सगळे मिळून मतदानाला जाऊया. मतदान हे आपला हक्क आहे, आपण मतदान केलं पाहिजे. आवाज आमचा, अधिकार आमचा, स्वातंत्र्याचा पुरस्कार आमचा, लोकशाहीचा पहिला संस्कार आमचा, संस्कार आमचा. आपल्या दोस्तीची घेऊ शपथ, देऊन आपले पहिले मत, देशासाठी सज्ज आपण. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मतदान. कसल्याही प्रकारचा कंटाळा, कसल्याही प्रकारचे प्रलोभन यांना बळी न पडता मी राखणार माझा स्वाभिमान. 7 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आम्ही सामील होणार आहोत. वेळ आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 5. आम्ही सर्वजण मतदानाला जाणार आहोत, आमचा मतदानाचा हक्क बजावणार आहोत. मी दिव्यांग, मतदान माझा अधिकार.